नमस्कार मित्रांनो, या बघा आता मेंढरं घेऊन आम्ही निघालो आहे चारायला. तर इथं जरा उभी केली होती मेंढरं उन्हाची, आणि आता गडीभर मेंढरं बसली चांगली. आणि आता म्हणजे 1 तास सुमारे आणि 2 वाजेपर्यंत आपल्याला मेंढरं ज्या ठिकाणी चराय त्या ठिकाणी न्यायची ते. तर आता निघालो आहे बाणा आणि मी मेंढरं घेऊन. खरं तर मेंढक्याला जोपर्यंत मेंढराचं पोट भरत नाही तोपर्यंत त्याला कायम काळजी असते, चिंता असते. तर आता ऊन तर लय लागते, पण आता ह्यांचं संध्याकाळपर्यंत पोट भरलं पाहिजे ही आपल्याला काळजी असते. आपल्याला म्हणजे दिवसभरामध्ये कुठून तरी ह्यांना चारून आणावंच लागतात वाड्यामध्ये, होय वा नाही?
मग काय आता आपलं पोट भरलं तसं त्यांचं पण भरलं पाहिजे ना.
आ
आणि आम्ही मस्त त्यांना सकाळी चारून आणल्या आणि गडीभर पाणी पाजून बसावल्या. आम्ही जेवलो आता आणि आता त्यांना घेऊन निघालो परत चारायला. त्यांचं पण पोट भरलं पाहिजे ना. चला मग काय बोलू का मोर?
तर आता निघालोय मेंढरं घेऊन.
बोल.
तर आता ही रानं जळली ते गवत, त्यामुळं राख पण लय उडती. काय ठिकाणी दुरोळा तर काय ठिकाणी अशी राख, तर त्यातूनच आपल्याला जायला लागतं उन्हाचं. तर कोकणामध्ये इकडं म्हणजे ह्या टायमाला फार चराय संपत येतं. खरं तर दरवर्षी म्हणजे आखेतीला चराय संपत, तर ह्या टायमाला चराय असतं. तर यंदा ह्या लवकरच चराय संपलं या. तर अशी गवत आता जळल्यामुळं कुठून पण आपल्याला वाट जायला भेटते. तर लय लांब मेंढरा घेऊन जायचे आता.
आणि ती पावडर
<laughs> कितीला मेंढर आणली चारायला?
मेकअप करायच नको.
होय, मेंढरा कितीला आणली?
आ मेंढ्या मग आता 4-5 किलोमीटर लांब आल्या तर या असल्या उन्हात. कारप बिराडावून निघताना पाणी गळस्तावर डोक्यावर घातलं होतं, पाणी गळत असं भिजवून. इथं यास्तावर कसलं चेंबर कोरडं नाही राहिलं, एवढं ऊन लागतंय.
तर आणले तर इकडं मेंढरा चारायला मस्त. बाकी आता मेंढरा चरते ते.
बांधाने अशी चवळी आहे, कुठं कुठं वाले आणि काय वाल चपाला खाली पडलेला आहे, म्हणजे उपडलेला वाले. इकडं कोकणामध्ये म्हणजे एका शेतामध्ये 4-5 कडधान्य टाकतात, वाल, मूग, हरभरा, चवळी, मटकी. आणि मग ते जसा काढा येईल तसा काढीत असतात. तर ह्याच्यातली चवळी आणि वाल राहिला होता आणि गेवडं काय बांधाने गेवडं पण आहेत.
पाणी प्यायला या, पाणी पाणी प्यायला या.
हो बर बर, आलो आलो. पाण्याची बाटली पण बाणाने मस्त बाकी भरून आणली. हा ताण पण लागली होती.
ताण लागले म्हणजे वाटाणे तरी या चालता चालता 2-3 बाऱ्या पाणी पिली, कारण सोकच पडतोय उन्हाचा नुसता.
आता बसली की एशी खाली.
<laughs> आता चांगली गार नुसती करंजाची आंब्याची सावली आहे वरनं, आणि पुन्हा जांभळ पण एक त्याच्यात, पुन्हा भेंडीचं झाड आहे.
<laughs> हीच आमची एशी आहे काय, म्हणजे आम्ही एशी खाली बसून एवढ्या जीवाचं पालन पोष करतोय मित्रांनो. हा होय,
मग काय कराय बी पाहिजे मग. हा त्यांचं एवढं आपण पाळायचे म्हणलं त्यांच्या पोटाला पोटभर दिलं बी पाहिजे.
त्यांची काळजी आपल्याला लय करावं लागते तरच जमतंय, नाही तर मग संध्याकाळी वाघर पाडतील असं असतं. वाघरात बसायचे नाही, म्हणजे आपल्या वाड्यामध्ये दररोजचा वाडा असतो आणि मग ते दररोज आपल्याला वाघर द्यावा लागते, वाडा बनवायला लागतो.
नाही काही टायमाला ते जात सोसणारीन पण आहे. एखाद बारीला पाऊस जर आग्या दिवसभर पडला तर दिवसभर उपाशी राहणार आहेत, आणि पुन्हा चरायचं म्हणलं तर आख्या दिवसभर म्हणलं तरी चरत राहणार ती. आज दुई आज मी त्यांचं काम आहे. एखाद्या दिवशी उपाशी जर राहायचं म्हणलं ना तर आख्या इरभर म्हणजे पाऊस सकाळपासून संध्याकाळपर्यंत पडत असतो, त्यावेळेस अशा ठाम उभ्या राहतात पावसात. आणि जर उघडला पाऊस तर नुसतं भुईनाळ करतात पुन्हा चरायला सोडल्या की
खरं तर म्हणजे काही एक टायमाला मोसमी पाऊस लागतो, काही एक टायमाला वादळ लागतं. खरं तर 2020ला चक्रीवादळ झालं, त्याच्यामध्ये 2 दिवस मेंढराला आवट होता आणि मग 2 दिवस मेंढरं आमची उपाशीच होती. आणि मग आम्ही ती मेंढरं म्हणजे साईडला घेतली तर लय मेंढरं पळायला लागली, म्हणजे मागची कुठं आणि पुढची कुठं सांगताच नव्हते, तपासत नव्हता.
तपासच नाही.
आमची तिघा जणांची मेंढरं होती त्या टायमाला, बिचकुले मामा आणि आमचा चुलता शिवाजी हाकी. आमचे 3 बिराड मावळ तालुक्यामध्ये आंबीला होतो आम्ही. आंबी गोळेवाडी त्या परिसरामध्ये.
होय, आख्या आख्या हिरबळ आम्ही पालावर बसून राहिलो, चौघांनी पाल धरलेलं. शिवाप्पाचं पाल, त्यांचं पालाची मागची खुटी उपाडली, आख उडूनच डायरेक्ट. लय दायना झाले आमच्या त्यावेळेस. आम्हाला म्हणजे जेवण पण नाही, स्वयंपाक कराय पण नाही भेटला अख्ख्या दिवसभर. एवढा पाऊस होता दिवसभर आम्ही उपाशी राहिलो. आणि संध्याकाळी 4च्या पुढे ते पाऊस थोडासा कमी झाला आणि मग ती मेंढरं सोडल्याच्या नंतर मग मेंढराचा तर भुईनाळ.
आता एक अर्धा पाऊण तास आम्ही मेंढरं बसू आणि मग परत चारा न्यायला लागतील आपल्याला. तर आता जरा भाकर पण म्हणलं खावावा. तर
भाकर बी आता सकाळी दिली आत्याने बांधून जरा. माझं तर दुसरंच काम चालतं. आत्यानेच बांधली भाकर, आता कशी बांधली काय माहित, बघितली पण नाही.
खरं तर ह्या टायमाला म्हणजे सकाळचं माणूस जेवतच नाही, ऊन लय लागतं. आणि मग आपलं असं दुपारचं तिपारचं माणूस जरा भाकर तुकडा खात असतं. तर आईने पण मस्त बाकी काय कालवण,
चपाती आहेत गेवड्याची आमटी, आमटी नाही आपलं गेवड्याची उसळ म्हणायचं तिला, कारण सुक्क बनवले ना. अरे वा वा वा, कैरी पण दिली वाटतं त्यात.
आंब्याची कैरी आणि
गेवड्याची उसळ आणि त्यावर चपात्या.
एवढ्याची उसळ मस्त बाकी बनवली आणि चपाती येतात.
आता जेवायला मला वाटतं त्या भांड्यांच्यातच घ्यायला लागणार, अशी कैरी खाली
तर हे म्हणजे आमच्या शेतातलंच
गेवडे
गेवडं येतं, ह्याला वाघ गेवडं म्हणतात ना.
हा. आता घ्या डबाच तुम्ही काय कैरी मस्त लाग्या. किती जरी आंबट आंबा असला ना, हळद मीठ लावले नंतर त्याचा आंबटपणाच जातो सगळा. हुड हुड मेंढर चालली घेऊ हळूहळू.
अरे बाबू, अगदी आता घरघरीत आमचं काम झालं. आता रात्री 9 वाजेपर्यंत आम्हाला भूकच लागणार नाही 9 वाजेपर्यंत.
खरं तर 9 वाजताच जेवाय, कशा वाजता तर सगळी कामावर करतो 9, 9:30, 10 वाजेपर्यंत आमचे जेवण होते.
निघाल ते मेंढर पाण्यावर. आता बाय जरा चारली, निघाले मेंढर पाण्यावर.
निघाले तर काय आता ताण आल्यात नाही, सकाळी पाणी पाजले होते लवकर.
हा कुवा कुवा कुवा. खरं तर ह्या टायमाला चराय कमी असलं तरी चालतं, पर मेंढराला पाणी 2-3 टाईम पाजावं लागतं. कशा काय मिठ्या पाणी पेल्या?
मीडिया वय मीडिया भर पाणी प्यायला दुपारचं भर, म्हणजे सकाळच्या बी एवढ्या नीट पाणी पित नाही आणि संध्याकाळच्या बी नाही, पण दुपारच्या पाणी म्हणजे पोटभर पितात, कारण चांगल्या चारलेल्या असतात.
हा निघाली ना मेंढर?
निघाले तर काय आता
किती लांब जायचं मेंढर घेऊन?
आता बरंच लांब जायचं आता.
तर आता आले ते मेंढर आम्ही वरनं चारून. तर आता बाणायला मेंढरा अडचणीतनं पुढं काढून दिली आणि मी आता वाघरा करांडे आणाय निघालो या. आज बिराड एका ठिकाणी आणि मेंढरा दुसऱ्या ठिकाणी शेतामध्ये बसवायची, त्यामुळं मग मी चाललोय मोरं.
होय
आता बाणा येईल मेंढरा घेऊन, जाऊ का मग?
हा जा आता. मी आता हळूहळू आपली तुम्ही तर वाघ वगैरे द्या, वाघरपर्यंत आणते आता. निम्म्यात निम्म्या अर्ध्यात आणून दिल्यात मला, आता निम्म्यातनं पुढं चाललंय तुम्ही.
वर जाते. तर कसं आहे आता आमचं जायचं पण दिवस जवळ आले ते, आणि मग शेतकऱ्यांच्या बसायच्या आडरी येतात आणि मग आपल्याला मेंढरं बसवायला लागते ते. त्यामुळं मग बसायचे शेतामध्ये. तर आता मला सगळं वाघरे दावण गज घेऊन इकडं दुसऱ्या ठिकाणी याचं घेऊन, तर मी आता लवकरच निघालोय मोर. दिवस तर आता मावळलाय, तर आता हा
हातोडा मग हातोडा इसरून येतो म्हणलं हातोडा.
बर बर.
आणि दूध काढा सर्वी पण आणा.
तर आपल्याला प्रत्येक गोष्टीला आता सामोरं जावं लागतं.
घेऊन या. हे बाटली नेता होय, हे नेता होय,
हा आणि
हे बी न्या. म्हणजे मग काय होईल, पाणी बिणी बाटली आणता. जा आता मी इथे गोळा करून दमा दमाने घेऊन.
दमादमाने जेवण असे वर नेऊन आणि तो खड्डा आहे ना वा, म्हणजे आपण मेंढरा बसायचे का त्या खाल्ल्या खड्ड्यामध्ये वाय चारा आहे त्याच्यात थांबून तो येतो मी वाघरा करांड्या घेऊन.
हा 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 बर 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 जा. हा जा.
तर आईचा चाललाय स्वयंपाक. तर इथं वाय झाडं जुडं बरी इथं, त्यामुळं मग इथंच बिराड ठेवलं या. चाललोय स्वयंपाक आई.
चाललंय ना स्वयंपाक.
वाघर नाही बांधले का?
पागरा नाही बांधल्या म्हणलं आता काय होतंय काय नाही.
हां
जायचं वसार पाटी व्हायची का काय?
हा.
वसार पाटी म्हणलं होती का नाही होती या.
<laughs> मग आता ते आपले बसायला लागल सांगितलेले दिवसापासून.
मग काय आता काय करायचं जायचं.
तर चालली तर आईच्या मस्त बाकी चपात्या. काय मग पोरांनो <laughs> आज बिराडावर राहायचं का मेंढरापाशी? हा हा <laughs>
मेंढरा मेंढरा तिथंच उभी केली होई.
हा मेंढरा तिथं उभी का एवढ्याला मानाची आणि परत माघारी न्यायची ना.
मग काय आता बरंच लांब आहे नाही.
तर आईचा पण चाललाय मस्त बाकी स्वयंपाक. आता कुत्री घेऊन तिकडे जायला लागला आम्हाला. तर मग
काय करायचं मेंढरा शरीरासाठी केलंच पाहिजे बाबा. का एका जागेवर तरी बसून जमतंय का?
आईच्या अगदी मस्त बाकी चपात्या पण चालली आहे. नीट नीट जरा पोरं. हा हातोडा राहील जा, मी हातोडा घेऊन
थांबे बांध.
जा, हातोडा घेऊन ये बा नाही म्हणली होती हातोडा बितोडा <laughs> राहिला असता हातोडा. आलो आलो. तर आता मस्त बाकी वाघर बोतामध्ये बांधली. आता वाय जरा चिया घेतो आणि मग जातो वाघरान करांड्या घेऊन तळावर दुसऱ्या ठिकाणी.